परतूर जिल्हा जालना येथे लहूक्रांती संघर्ष सेना आढावा बैठकीत अनेकांची निवड. हिंगोली जिल्ह्यातील हत्तानायक येथील रहिवासी असलेले सामाजिक कार्यकर्ते मोहन रामभाऊ कांबळे यांचे सामाजिक कार्य पाहून लहूक्रांती संघर्ष सेनेचे युवा प्रदेश अध्यक्ष मोहन कांबळे यांची परतूर जिल्हा जालना येथे आज दिनांक 2 फेब्रुवारी वार रविवारी रोजी दुपारी 3 वाजता कार्यकर्ता आढावा बैठकीमध्ये सर्वानुमते लहूक्रांती संघर्ष सेना महाराष्ट्र उपअध्यक्षपदी मोहन कांबळे यांची निवड करण्यात आली आहे. तर महाराष्ट्र राज्य संघटकपदी विठ्ठल नाटकर तर अशोक साबळे यांची महाराष्ट्र युवक प्रदेश अध्यक्षपदी निवड करण्यात आली. तर कैलास काळे यांची महाराष्ट्र मराठवाडा अध्यक्षपदी निवड करण्यात आली. तर विठ्ठल भारसाकळे यांची जालना कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली. तर सतीश थोरात यांची परतूर तालुका कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली असून लहूक्रांती संघर्ष सेनेचे संस्थापक अध्यक्ष राजूभाई कसबे यांनी नूतन पदाधिकाऱ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. या प्रसंगी बाळू सौदागर, परमेश्वर जाधव, प्रसाद गायकवाड, अर्जुन भारसाकळे, मनेश वाव्हळ, मोहन भारसाकळे, सुरेश कांबळे यांच्यासह लहूक्रांती संघर्ष सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
क्रांतिकारी जलवजी, मी राजू कसबे, लहूक्रांती संघर्ष सेना संस्थापक अध्यक्ष. आज लहूक्रांती संघर्ष सेनेच्या माध्यमातून परतूर तालुका, परतूर जिल्हा जालना या ठिकाणी पदाधिकाऱ्याची आढावा बैठक दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी पार पडली. या बैठकीला प्रामुख्याने आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले महाराष्ट्राचे उपाध्यक्ष या ठिकाणी मोहन कांबळे यांची निवड करण्यात आली. तसंच महाराष्ट्र राज्य संघटक म्हणून विठ्ठल नाटकर यांची निवड करण्यात आली. तसेच लहूक्रांती संघर्ष सेनेच्या युवक प्रदेश अध्यक्षपदी अशोकरावजी साबळे यांची निवड करण्यात आली. तसेच लहूक्रांती संघर्ष सेना मराठवाडा अध्यक्षपदी कैलासजी काळे यांची निवड करण्यात आली. तसेच जालना जिल्हा कार्याध्यक्षपदी विठ्ठलजी भारसाकळे यांची निवड करण्यात आली. तसेच परतूर तालुका कार्याध्यक्षपदी सतीश थोरात यांची निवड करण्यात आली. या सर्व पदाधिकाऱ्यांना नवीन म्हणजे पुढील वाटचालीस शुभेच्छा.
ठीक.